तळलेल्या मिरच्यांची रेसिपी करून दाखवते मी आज तुम्हाला. या अशा पद्धतीने मिरच्या घेतल्या, छोट्या मोठ्या या फिक्या असतात, तिखट पण घेतल्या तरी पण होईल, किंवा अशा या कलरच्या आहे पण ह्या बारीक साईजच्या आहे आणि ह्या आहे ना थोड्या मोठ्या साईजच्या आहे. तर अशा आपण उभ्या कट करून घ्यायच्या त्या थोड्याशा मध्यभागातून अशा. इथे एक भांडं घेतलं, चाळण घेतली, हे चना डाळीचं पीठ म्हणजे आपलं बेसन पीठ एक वाटी एवढं घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच एवढा रवा घेतला आहे. रव्यामुळे काय आहे आपले भजे असे कुरकुरीत होते. चाळून घेतलं ना तर ह्या गठोळ्या वगैरे असं काहीच राहत नाही त्याच्यामध्ये, छान असा गठोळ्या निघून जातात त्याच्यातल्या. डाळीचं पीठ एक वाटी भरून घेतलेलं, एक चम्मच रवा, तो अशा पद्धतीने मी चाळून घेतला. त्याच्यामध्ये आता आपण ओवा टाकायचे आहे, हातावर क्रश करून घेते, म्हणजे त्याच्याने काय आहे ओवाची चव आहे ना अशी छान येते. त्याच्यामध्ये आपण थोडी बडीशोप टाकायची आहे, बडीशोपने पण छान अशी चव येईल. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण. थोडी हळद टाकून घेतली, थोडी अर्धा चम्मच एवढी चिली फ्लेक्स व अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चिमूटभर एवढा आपला खायचा सोडा, नॉर्मल हिंग. हा मिश्रण आपण असं मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून कालून घेऊ. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स झालं. जवळजवळ 1 मिनिट असंच मी त्याला मिक्स करून घेतलं. छान असं कुठं त्याच्या गठोळ्या राहिल्या नाही काही नाही. त्याच्यात थोडी फ्रेश कोथिंबीर ते पण मिक्स करून घ्या आपण. पीठ व्यवस्थित कालून घेतलं सर्व. त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊ. असं पीठ लागेल मिरचीला असं करून आपण तेलात सोडू एक एक, सर्व असं एक एक तेलामध्ये सोडून घेऊ. गॅस कमीच ठेवलेला आहे. गॅस जर जोरात ठेवलं तर वरून मिरची ही जळ लाल पडेल खूप आणि आतमध्ये कच्चीच राहील. आपली मिरची पण आतमध्येपर्यंत तळल्या गेली पाहिजे. आता त्याला पलटी मारून घे. एक छान तळल्या गेली एक बाजू.
आपले मिरचीचे भजे ते तयार झाले. या पद्धतीने थोडंसं असं कलर बदलू दिला त्याचा, गोल्डन ब्राऊन कलर झाला आहे. आता ते एक एक काढून घेऊ आपण. मिरचीचे पकोडे किंवा मिरचीचे भजे हे आज आपले तयार झाले. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुकवर फॉलो करा. माझी रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.